नमस्कार मंडळी, मी वैशाली, Walk With Vaishali चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक स्पेशल पदार्थ, तो म्हणजे भोपळ्याचे घारगे. हे भोपळ्याचे घारगे खुसखुशीत, चविष्ट आणि पाण्याचा वापर न करता बनवलेले असल्यामुळे दहा ते बारा दिवस आरामात टिकतात. सर्वप्रथम अर्धा किलो लाल भोपळा किंवा काशीफळ घेऊन त्याच्या सर्व बिया आणि पाठ पूर्णपणे काढून टाकली आणि त्याचे असे छोटे तुकडे करून घेतले. सर्वप्रथम एक कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घातले. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये भोपळ्याच्या फोडी घालून घेऊन त्या व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. भोपळा मऊ झाला का हे चेक करायचे आणि मऊ झाल्यानंतर त्यामध्ये पाऊण कप चिरलेला गूळ घालायचा आहे. हा गूळ या भोपळ्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत या मिश्रणाला नीट हलवून घ्यायचे आहे. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅस बंद करून या मिश्रणाला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. भोपळा आणि गूळ याचे मिश्रण थंड झाल्यानंतर ते मिश्रण एका पातेल्यात काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये एक चमचा तांदूळाची पिठी घालून घ्यायची आहे, दोन ते तीन चमचे बेसन घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मावल इतकी कणिक आपल्याला घालून घ्यायची आहे. तसेच चिमूटभर मीठ देखील घालायचे आहे. साधारणपणे दोन ते अडीच वाट्या कणिक यामध्ये लागते. यानंतर यामध्ये भरपूर म्हणजे चार ते पाच चमचे तरी तीळ घालून घ्यायचे आहेत. ते चवीला पण चांगले लागतात आणि दिसायला पण घारगे तळल्यानंतर सुरेख दिसतात. आणि ह्यानंतर आपण जशी कणिक तिंबतो त्याप्रमाणे घट्ट दाबून आपल्याला पोळीच्या कणकेप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. पोळ्यांसाठी जशी कणिक तिंबतो तशी कणिक तिंबून वरती चमचाभर तेल लावून ही कणिक आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही कणिक परत नीट तिंबवून घेऊन याचे लिंबाच्या गोळ्या एवढे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे किंवा पेढे आपण पुरीसाठी किंवा घारग्यांसाठी तयार करून ठेवले आहेत. या सर्व पेढ्यांचे आपल्याला आता छोटे छोटे आणि जाडसर असे घारगे लाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व घारगे आता तळण्यासाठी तयार आहेत. तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. तेल पूर्णपणे तापल्यानंतर मंद आचेवर घारगे तळून घ्यायचे आहेत.